भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आली पामरा. माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आली पामरा.
ज्ञानी मनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग पांडुरंग,
मनोमनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम.
कलियुगात तरुणांच्या हाती मोबाईल आल्यानं सध्याची तरुण पिढी भरकटत चालली आहे. व्यसन आणि मोबाईलमध्ये नको ते पाहण्यात गुंतलेली तरुण पिढी संस्कार आणि धार्मिकपणापासून दुरावत चालली आहे. या मुलांना आई वडिलांनी वेळीच सुसंस्कृतपणा आणि संस्काराची शिकवण द्यावी. संस्काराची शिदोरी हीच खरी सुखी जीवनाची संपत्ती असल्याचं मत हरिभक्त परायण योगेश महाराज पवार यांनी व्यक्त केलंय. नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील रामवाडी तरुण मंडळाच्या वतीनं गोकुळ अष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहाची काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. यावेळी कीर्तन सेवेतून श्रोत्यांना उपदेश देताना योगेश महाराज पवार बोलत होते. अडतीस वर्षांची परंपरा असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात रोज पहाटे चार ते सकाळी सहा काकडा, सकाळी सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा ते दुपारी बारा तुकाराम गाथा भजन, सायंकाळी सात ते आठ हरिपाठ आणि रोज रात्री नऊ ते अकरा कीर्तन आणि त्यानंतर हरिनामाचा जागर आदी धार्मिक कार्यक्रम होत आहेत. आठ दिवस नामवंत कीर्तनकारांची उपस्थिती होती. उपस्थित भाविकांसाठी दररोज महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. रामवाडी तरुण मंडळ आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं या सप्ताहाचं सालाबादप्रमाणे श्री भगवंत पांडुरंगाच्या व परमपूज्य आनंदाश्रम स्वामी यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण साहेबराव भापकर महाराज व हरिभक्त परायण संभाजी महाराज भापकर यांच्या मार्गदर्शनाखाली या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहात गुंडेगाव आणि पंचक्रोशीतील अनेक वारकरी संप्रदायाचे भाविक या नाम यज्ञात तरुण, महिला, लहानथोर मंडळींनी तन मन धनाने सहभागी होऊन हरिनामाचा आनंद द्विगुणित केला. भीमसेन महाराज हराळ, माजी सरपंच सुनील भापकर, नारायण भापकर, पोपट भापकर, जयवंत भापकर, ओमकार भापकर, स्वराज भापकर, आतेश भापकर, साईनाथ भापकर, ऋषिकेश भापकर, किरण भापकर, शुभम भापकर, जितेंद्र भापकर, भाऊसाहेब भापकर, सुनील गोरब भापकर, दत्तात्रय भापकर, बाळासाहेब भापकर, नामदेव भापकर, नारायण भापकर, महादेव भापकर, रतन भापकर, तात्यासाहेब भापकर, तुकाराम भापकर, महेश भापकर, साई भापकर, डाळिंब व्यापारी अमोल भापकर, भास्कर भापकर, गोपाल बैरागी, मयूर हराळ, अंकुश कुताळ, अनिल भापकर, वैभव भापकर, भास्कर भापकर, अशोक भापकर, बापू भापकर, संदीप पंडित, ज्ञानेश्वर भापकर, योगेश भापकर यांनी हरिनाम सप्ताहासाठी परिश्रम घेतले.
जन्मच्या जन्म माणसं त्या पदासाठी म्हणा किंवा त्या पक्षासाठी काम करणारे आहेत, पण आता तसं राहिलेलं नाही. जाऊ द्या. भांडणं गोपाळांचे आणि भगवंताचे सुरू झाले. गोपाळ म्हणायचे, कन्हैया आमची उधारी आम्हाला पाहिजे. भगवान म्हटले नाही देत, देत नाही, नाही देणार, काय करायचं तर ते करा. एका गोपाळाने आरोळी ठोकली, यशोदे बघ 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 तुझ्या कृष्णाने माती खाल्ली आहे, माती. हे शब्द तुम्ही म्हणाल एवढ्या मोठ्याने. नंद बाबाचा वाडा होता की आपला तो वन बी एच के होता, कोणत्या कोपऱ्यात उभी असेल यशोदा मैया? मोठ्याने आरड ठोकली. यशोदेच्या कानापर्यंत आवाज गेला. कमरेला पदर खोला, हातात काठी घेतली, लग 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 थेट उंबरठ्यापर्यंत आली. कन्हैया माती खाल्ली, काठी उगारली, जवळ आली, असं कान ओढला आणि काठी उगारली. आ कर आ कर आ कर. भगवान एवढे घाबरले, सरसरा सरकू लागले, थरथरा कापू लागले, किलकिल्या वाणीने बोलू लागले, आ कर आई आई आई, थांब थांब थांब, मारू नकोस मारू नकोस मारू नकोस, माती खाल्ली आहे ना, मारू नकोस असं का म्हणतोय? आई <clears throat> एक मिनिट माझा ऐक म्हणे, हे सगळे गोपाळ तुला सांगतात मी माती खाल्ली, पण माझं ऐक, अगं मी अजून उंबरठ्याच्या बाहेरही गेलेलो नाही, माती खाण्याचं फार लांब राहिलं म्हणे, मी माती अजून पाहिलेलीही नाही आणि तू मला मारायला निघाली.
आई ग आई नाही खाल्ली
ते नारी ही नारायणी आहे, म्हणजे रत्न आहे. आणि हिऱ्यासारखे हिरे माणिक मोत्यासारखे रत्न एखाद्या माणसाने जर असं मंदिराच्या समोर रस्त्यावर आणून टाकले, कोणी उचलेल का त्याला? लोक ठोकरून जातील, पण त्याच्याकडे कोणी पाहणार का? सहज उपलब्ध आहे ना ते, त्याची किंमत नाही करणार. आणि म्हणून माता माऊल्यांनी आपली काळजी घेणं ही स्वतःची जबाबदारी आहे. आई यांच्या डोक्यात वेगळंच राजकारण शिजतंय म्हणे, ते तुला कळणार नाही. काय कळणार नाही? काही सांगतो आई, हे सगळे मला म्हणतात दह्या दुधाची चोरी कर आणि आम्हाला खायला दे, आणि मी त्यांचं ऐकत नाही म्हणून माझी चुगली चाडी तुझ्याकडे करतात. ऐका, दही दूध चोरुनी दे सर्वाला, ऐसे माझ सांगताती, ते न ऐकिले म्हणून मजवरी रुसले सांगाती, रुसले सांगाती. आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको ग, नाही नाही म्या पाहिली माती, पाहिली माती. आई, हे सगळे गोपाळ एकत्रित येऊन मला म्हणतात दह्या दुधाची चोरी कर आणि आम्हाला खायला दे. मी त्यांचं ऐकत नाही म्हणून माझी चाडी तुझ्याकडे करतात. यशोदा काय ऐकायला तयार नाही. यशोदा म्हणते, कन्हैया खोटं बोलतोस, हे सगळे गोपाळ तुझ्या विरोधात असतील मला मान्य आहे, पण तुझा सक्का भाऊ बलराम तोही मला तेच सांगतो. भगवंताने डोक्याला हात मारून घेतला.
आज रामवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष अडोतीसाव्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी काल्याचं कीर्तन हरिभक्त पारायण भागवताचार्य योगेश महाराज शास्त्री पवार यांचे सुंदर असे या ठिकाणी कृष्ण जन्म व गोपाळ काल्याच्या निमित्तानं कीर्तन झालं. अतिशय लोकांनी या ठिकाणी भरभरून असं या रामवाडीकरांनी व हरळमाळा पंचक्रोशीतील लोकांनी भरभरून असं दान या ठिकाणी दिलं. गेले सलग आठ दिवस या ठिकाणी पाचशे लोकांचं अन्नदान या सभामंडपामध्ये चालू होतं. ज्या ज्या लोकांनी अन्नदान दिलं व ज्या ज्या लोकांनी या हरिनामाच्या कार्यामध्ये ज्ञात अज्ञात स्वरूपात मदत केली व अर्थदान पैशाचंही दान खूप मोठ्या प्रमाणात केलं, त्या सर्व दानकऱ्यांच्या पावलाशी मी शंभर वेळा नतमस्तक होतो. धन्यवाद.
हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने रामवाडी या ठिकाणी आज हा जो सप्ताहाचा कार्यक्रम पार पडलाय, आमच्या सुनील बापूंनी सांगितल्याप्रमाणे अडतीस वर्ष अखंड परंपरा या सप्ताहाच्या निमित्ताने आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की रामवाडी म्हणजे ही पावनभूमी आहे आणि या हनुमानाच्या दर्शनाने एखाद्या वेळेस आपण जर एखादा संकल्प जर केला तो तो सिद्धीच जाण्याचं काम या हनुमान रायाच्या चरणी आहे. आणि म्हणून या पावन भूमीमध्ये हा जो अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम चालू आहे, आज मला अभिमान या गोष्टीचा आहे की तरुण मुलांनी सर्वांनी एकत्र येऊन, जे मुलं नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी आहेत, या ठिकाणी आहेत किंवा इतर ठिकाणी आहेत, जसं दिवाळीला सगळेजण एकत्र येतात तसं रामवाडीच्या सप्त्याला सगळे बाहेर पांगलेले माणसं जसं घरट्याकडे चिमणी येते तशा पद्धतीने ही सगळी पाखरं या ठिकाणी येतात आणि खूप मोठ्या मनोभावीप्रमाणे या ठिकाणी या सप्ताहाचं नियोजन होतं. आज बापूंनी सांगितलं किंवा इतर योगेश महाराजांनी खूप चांगलं सेवा या ठिकाणी दिलेली आहे. एक चांगलं अनेक कीर्तनकार येतात या ठिकाणी सेवा देतात, परंतु याच्यामधलं योगदान ह्या तरुणांनी हातात घेतल्यामुळं तरुणांच्या शंभर टक्के याच्यामध्ये उत्कर्ष होत चाललेला आहे. आणि जी एक भावना तरुणांच्या मनामध्ये रुजायला लागली त्याचा अभिमान मला सार्थ आहे. तरुणांनी हे जे घेतलेले योगदान आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा वसा हा संपूर्ण गावकऱ्यांना, संपूर्ण पंचकोशीला हे वरदान ठरणार आहे. आज आपण पाहिलं की गुंडेगावच्या पावन ऋषीमध्ये आज या ठिकाणी अनेक गावामध्ये पाऊस नाही, परंतु आमच्या गावामध्ये, या गावामध्ये सगळे बंधारे तुडुंब भरलेत, नदी नाले ओढून चाललेत. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली गीता आज आमच्या गावामध्ये अवतीर्ण झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याचं सर्व श्रेय या गावाला आहे. आणि म्हणून या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने या तरुणांना मी खूप मोठ्या शुभेच्छा देतो. यांच्या हातून असंच काम या ठिकाणी घडू दे. ज्या तरुणांनी यामध्ये सप्ताहामध्ये सहभाग घेतलाय त्यांना मी मनोभावेपणे प्रणाम करतो. त्यांच्या हातून असंच सत्कर्म घडू दे एवढीच या ठिकाणी हनुमानाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि रामवाडीच्या या अखंड हरिनाम सप्ताहाला एवढं मोठं स्वरूप मिळू दे की संपूर्ण परिसर, संपूर्ण गावकरी आणि नातेवाईक सुद्धा या सप्ताहाला यावेत एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
दीडशे ते दोनशे तरुण तरुण मुलं आहेत, म्हणजे त्याच्यातली बरेचसेंचे विवाह झालेले नाहीत. असे तरुण मुलं आजकाल काय होतं, आध्यात्मिक क्षेत्रात तरुण सापडत नाही, शक्यतो म्हातारी माणसं असतात. आणि या तरुणांना हे वळण लागते, आपली संस्कृती, आपला धर्म ही जगात कशी श्रेष्ठ आहे याचं ज्ञान जर झालं तर ही जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय मुलं राहायची नाही. म्हणून आम्ही हा अखंड हरिनाम सप्ताह आणि तरुणांना व्यसनापासून कसं दूर राहावं हे सांगितलं जातं महाराज लोकांकडून कीर्तनामध्ये. परवा बार्शीचे महाराज आले होते, अनिल पाटील म्हणून, अतिशय उत्कृष्ट प्रकारचं त्यांनी ज्या तरुणांकडं काही व्यसनाचे साधनं होती, मावा बिवा सर्व जमा केले आणि त्याची या ठिकाणी होळी केली. त्यांच्यासमोर बऱ्याच तरुणांनी, शंभर तरुणांनी जवळजवळ व्यसनापासून आम्ही दूर राहू अशी शपथ घेतली. आम्हाला फार बरं वाटतं, कारण तरुण जर भरकटला तर आपला राज्य भरकट, देश भरकटला म्हणून समजा. म्हणून तरुणांना योग्य दिशा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत अखंडपणे. आपली संस्कृतीचं जतन झालं पाहिजे. आपली संस्कृती जगामध्ये कशी श्रेष्ठ आहे हे तरुणांच्या मनावर एकदा बिंबवलं पाहिजे. कारण <clears throat> विद्यालय महाविद्यालयामध्ये हिंदू धर्माच्या संस्कृतीबद्दल कुठंही नॉलेज दिलं जात नाही. इतर धर्माचे लोक त्यांना त्यांचं ज्ञान देतात आणि हिंदू धर्माचं आता पुढं जर भविष्यात अशी वेळ आली, आज आपण पाहतो बांगला बांगलादेशामध्ये आपलेच बांधव आहेत, हिंदू असो मुसलमान असो, पण जे अल्पसंख्याक आहेत त्याच्यावर जे अत्या अतोनात अत्याचार चालू आहेत त्याला कारण काय? आणि बरं, आपण त्यांना शरण जरी दिली तर असे शरण कोणा कोणाला देणार आपण? मग यासाठी हे जे तरुण आहेत हे असे घडवायचे. आपलं धर्माचं जसं भगवंतानं गीतेत सांगितलं अर्जुनाला की तू शस्त्र उचल, हे आतताई लोक आहेत, हे दुष्ट आहेत, यांना मारल्यानं पाप वगैरे लागत नाही. तर आपले जे बांधव तिथं आहेत अल्पसंख्याक बांगलादेशामध्ये, त्यांना असं नॉलेज दिलं पाहिजे, तुम्ही तिथंच दटून लढा, सामना करा, आतताईंचा जे अत्याचार अन्याय तुमच्यावर चालू आहे त्याचा तुम्ही मुकाबला करा, घाबरल्याशिवाय बाकीचे राहणार नाहीत. कारण <clears throat> हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये एवढी ताकद आहे की जशी सिंहाच्या एका डरकाळीने जंगलामधील इतर चिलट प्राणी पळून जातात, त्याप्रमाणे जरी त्या ठिकाणी अल्पसंख्याक हिंदू असला तरी त्याच्या गरजेने पुढं टिकू शकत नाही. आणि आपल्या संस्कृतीचं जतन होईल, सर्व मानव सुखी समाधानी व्हावा हीच आमची भावना आहे. आणि त्यामुळं आम्ही आमचे सरपंच साहेब असतील, हे जे पत्रकार माझे मित्र संजीव बापकर, हे आठ दिवस त्यांचं कारोबार सोडून या ठिकाणी राहतात, मला मदत करतात किंवा सर्वच गोष्टी ते पाहतात आणि सर्वच जण सहकार्य करतात. मला याचं फार अप्रूप वाटतं, म्हणजे बरं वाटतं. आणि <clears throat> असा आमचा उद्देश आहे की तरुण योग्य दिशेने लागला पाहिजे, त्याला आध्यात्मिक ज्ञान बी पाहिजे. आपण म्हणतो त्याला स्वार्थ आणि परमार्थ हे दोन्ही मानवाच्या जीवनात आवश्यक आहे. आणि ते उद्देश साध्य करण्यासाठी आम्ही या ठिकाणी निष्काम भावनेनं आठ दिवस सेवा करत असतो.